नमस्कार मित्रांनो, 100 रुपयात Anandacha shida आपल्याला पुन्हा वाटप केला जाणार आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 6 शिधा जिन्नस संचाचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे, त्याचबरोबर कोणकोणते लाभार्थी याच्यासाठी पात्र असणार आहे, तसेच यामध्ये किती वस्तू मिळणार आहे आणि वाटप कधी केले जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण हा शासन निर्णय या ठिकाणी बघू शकता. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 6 शिधा जिन्नस संच समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच Anandacha shida वितरण करण्याबाबतची कार्यपद्धती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्यातर्फे याबाबत दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, विभागाच्या संदर्भ दिन दिनांक 11/1/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत राज्यातील लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रकधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रकधारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक 22/1/2024 व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दिनांक 29/2/2024 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, मैदा, पोहा असे 6 शिधा जिन्नस संच समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच Anandacha shida दिनांक 22/1/2024 ते दिनांक 29/2/2024 या कालावधीत ई-पास प्रणालीद्वारे 100 रुपयात प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो, पात्र शिधापत्रकधारकांना शिधा जिन्नस संचाचे वितरण करण्याबाबत पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत तर त्या सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, इथं राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील APL केसरी शेतकरी शिधापत्रक धारकांना 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, मैदा व पोहा असे या 6 शिधा जिन्नसांचा समावेश असलेला एक शिधा संच प्रति शिधापत्रिका ई पास प्रणालीद्वारे प्रति संच 100 रुपये या दराने वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.